तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
मित्रांनो, देशाला स्वातंत्र्य होऊन पंचाहत्तर वर्ष उलटली. जम्मू काश्मीर या भारताच्या अविभाज्य अंगाचं वेगळेपण दाखवणारे तेथील तीनशे सत्तर हे कलम हटवलं. पाकव्याप्त काश्मीर भारतात लवकरच विलीन होणार याची शक्यता वाटू लागली आहे. पण स्वातंत्र्याच्या पंचाहत्तर वर्षात असं एक गाव आहे की जे भारताच्या नकाशावर कोठेच दिसत नाही, अस्तित्वात मात्र आहे. महाराष्ट्रात वसलेलं हे गाव असलं तरी महाराष्ट्राच्या नकाशात मात्र हे कोठेच पाहायला मिळत नाही. आहे की नाही आश्चर्य? किनवट तालुक्यातील आदिवासी बहुल भागातलं वाघदरी या छोट्याशा गावची ही आहे सलणारी वेदना. या गावाला ना तालुका, ना जिल्हा, ना महसूल विभाग. गावच नसल्यामुळे गावातल्या लोकांना सुविधा मिळत नाहीत. पहा, सध्याच्या नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील वाघदरी नावाचे छोटेसे गाव.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.